श्री संत रोहिदास सेवा मंडळात दीपोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. धारावी काळा किल्ला येथील श्री संत रोहिदास सेवा मंडळाच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता सोहळ्याच्या पूर्वसंध्येला भव्य दीपोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हरिनाम सप्ताहाचा केंद्रबिंदू मानल्या जाणाऱ्या या दीपोत्सव सोहळ्याला भक्तांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या प्रसंगी शिवसेनेचे खासदार अनिल देसाई, स्थानिक लोकाधिकार समितीचे दिनेश बोभाटे, धारावी विधानसभा संघटक विठ्ठल पवार, विधानसभा प्रमुख वसंत नकाशे, शाखा प्रमुख सतीश कटके, किरण काळे, बजरंग दलाचे राजेश चौबे, हराळी सेवा संघाचे अध्यक्ष शंकर बळी, समाजसेविका सौ राजश्री गणेश खाडे, पत्रकार भीमराव धुळप यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली. मंडळाचे अध्यक्ष गणेश खाडे आणि सर्व पदाधिकारी यांच्या संयोजनातून दीपोत्सव अत्यंत भक्तिमय आणि आनंदमय वातावरण पार पडला. दीपो दिव्याच्या प्रकाशात परिसर उजळून निघाला आणि हरिनामाचा गजर दुमदुमत राहिला.
पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
रोहिदास महाराजांची पुण्यतिथी आणि मला वाटतं सप्ताहाचं आयोजन इथे केलेलं आहे आणि सर्व महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ही संतांची भूमी आहे, त्यामुळे संतांचे संस्कार आपल्या सगळ्यांवर झालेले आहेत. याच संतवाणीतनं आपण जे बोलत होता त्यातूनच एक अध्यात्म, त्यातूनच एक शक्ती ही निर्माण होत असते. आणि शेवटी भगवंतांनी जसं सांगितलं आहे की तुम्ही चांगलं कर्म करत राहा, फळ देण्याचं काम भगवंत करतील. आपण सर्व प्राणी मात्र या पृथ्वीतलावर चांगल्या संस्कारांनी युक्त होऊन चांगलं कर्म करत शेवटी प्रत्येकाला मोक्ष प्राप्त व्हावं याच सद्भावनेने आपण काम करत असतो, कार्य करत असतो आणि यातूनच एक चांगला समाज घडत असतो. आणि याचं उत्तम उदाहरण इथे आपण सर्व उपस्थित असलेल्या माऊली, सर्व चांगलं पारायण करणारे आणि अध्यात्माचे धडे देणारे आपण सर्व मंडळींना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. आणि हेच कार्य महाराष्ट्र देशाला दिशा दाखवणारं कार्य हे आपल्या हातून असंच सतत घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्याला शुभेच्छा देत रजा घेतो. जय हिंद, जय.